मी
मी सुनेत्रा ajit pawar गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी maharashtra राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी
मी सुनेत्रा ajit pawar गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की maharashtra राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
धन्यवाद.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. सुरुवातीला तुम्ही जो व्हिडिओ बघितला तिथे केवळ एक घटना नव्हती, तर तो maharashtra राज्यासाठी एक ऐतिहासिक क्षण होता, कारण sunetra pawar यांच्या रूपाने maharashtra राज्याला पहिली महिला उपमुख्यमंत्री मिळाली. मात्र ही घटना अनेकांसाठी जशी गौरवास्पद आहे, अभिमानास्पद आहे, तशीच ती अनेकांच्या भरभरत्या जखमेवर मीठ चोळणारी देखील आहे. होय, अक्षरशः मीठ चोळणारी. याशिवाय व्हिडिओचं टायटल तर तुम्ही बघितलेलंच आहे की काकांवर उबाठाची सावली पडली की काय. ॲक्च्युली परिस्थितीच तशी आहे मित्रांनो. कधी कधी प्रश्न असा पडतो की sharad pawar ज्यांनी इतकी वर्ष राजकारण केलेलं आहे maharashtraमध्ये, ज्यांना अध्वर्यू म्हटलं जातं, राजकारणाचा चाणक्य म्हटलं जातं, जाणता राजा, आधारवड, अनेक नानाविध पदव्या त्यांना बहाल करण्यात आलेल्या आहेत, मात्र उतार वयामध्ये आपल्या या उतरत्या काळामध्ये इतकी घसरण होईल आपल्या पक्षाची आणि इतकी वाताहत होईल याची त्यांनी स्वप्नात देखील कधी कल्पना केलेली नसावी. मात्र हे सगळं त्यांच्या कर्माचंच फळ आहे असं म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत sharad pawar यांनी कधीही बेरजेचं राजकारण केलेलं नाही, वजाबाकीचंच राजकारण केलेलं आहे. शिवाय जिथे राजकारण करण्याची गरज नाही तिथे देखील पवारांनी राजकारण केलेलं आहे आणि हे त्यांनी अजितदादा पवार यांच्या निधनानंतर सुद्धा सिद्ध करून दाखवलेलं आहे. कसं तर अजितदादा पवार यांचं निधन झालं, दुपारी sharad pawar साहेब baramati पोहोचले आणि राजकारणाला सुरुवात झाली.
की आता दोन्हीही पक्ष मर्ज करायचे या दृष्टिकोनातून त्यांची खेळी खेळणं सुरू झालं, डाव टाकणं सुरू झालं. मात्र हे सगळे डाव फसले, त्यांची खेळी फसलेली आहे, प्लॅन सगळे फेल गेलेली आहे. का? कारण sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन टाकलेली आहे आणि त्यांच्याकडे एक्साईजचं खातं सुद्धा आलेलं आहे. अजून एक खातं आहे त्यांच्याकडे, म्हणजे त्या मंत्री सुद्धा असणार आहे. ठीक आहे, राहता राहिला विषय अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा. आता devendra fadanvis यांनी अगोदर स्पष्ट केलेलं आहे की 80% काम या अर्थसंकल्पाचं हे दादांनी आधीच करून ठेवलेलं होतं. राहिलेलं 20% काम आम्ही करत आहोत सगळेजण मिळून, आमचं लक्ष आहे. आणि दादांनी ज्या योजना रेखाटलेल्या आहेत त्या नक्कीच पूर्णत्वास जाणार आहे. शक्यता अशी आहे की हे अर्थसंकल्पीय अधिवेशन जेव्हा होईल तेव्हा अर्थसंकल्प स्वतः devendra fadanvis सादर करतील आणि त्यांनीच करावा, कारण devendra fadanvis एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहेच. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर जाळ आणि धूर एकत्रच कुठून निघत असेल तर तो गोविंद बागेतून होय. कारण शपथविधीच्या वेळी पार्थ पवार sharad pawar यांच्याकडे गेले होते त्यांची मनधरणी करण्यासाठी की आईच्या शपथविधी सोहळ्याला चला, तेव्हा पवारांनी स्पष्ट नकार दिला आणि पार्थ पवार निघून गेल्यानंतर पत्रकारांना ते असं बोलले की मला तर माहीतच नाही की शपथविधी आहे म्हणून. ठीक आहे, याच्यानंतर खूप मोठं नाटक घडायला सुरुवात झाली. ॲक्च्युली याच्या अगोदरच खूप मोठं नाटक घडायला सुरुवात झालेली होती आणि sharad pawar यांनी डाव टाकायला सुरुवातही केलेली होती. मात्र ते सगळे डाव फसलेले, ते सगळे बेत फसलेले, त्यांचे सगळे प्लॅन फेल गेलेले आहे आणि उबाठाची जी सावली त्यांच्यावर पडलेली आहे ती नेमकी कशी पडली आणि sharad pawar सुद्धा uddhav thackeray यांच्या रडगाण्याच्या गीतांमध्ये कसे सामील झालेले आहे हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल. मित्रांनो, शेवटी कसं असतं ना की तुम्ही जे काम करता ते काम कधीच तुमचा पाठ सोडत नाही, पाठलाग सोडत नाही. तुमची कर्म ही फिरून तुमच्या समोरच येणार आहे, कारण नियती तुमच्यावर नजर ठेवून आहे. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे आपण समाजाचा भाग म्हणून, संवेदनशील मन म्हणून या समाजातील जे कॅन्सरग्रस्त रुग्ण आहेत, जे हलाखीच्या अवस्थेतले शेतकरी आहेत, यांच्यासाठी जे सेवा कार्य देत आलेलो आहोत त्याच्या कार्याच्या व्हिडिओची एक छोटीशी झलक तुमच्यासमोर ठेवतोय मित्रांनो, एकदा प्लीज बघून घ्या. प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती. या सत्कर्मामध्ये आपण देखील सहभागी व्हावं एवढीच नम्र विनंती आहे, कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावं वाटतंय ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य द्या. स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याची पावती बनवून आम्ही तुम्हाला देतो. खात्री बाळगा, एक एक रुपया त्या गरजूंच्या चेहऱ्यावर, त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर, त्या रुग्णांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आणणार आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना आधार लाभणार आहे तुमच्यामुळे. त्यामुळे प्रभू श्रीरामाचं नाव घ्या, मन मोठं करा आणि पुढे या. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. अजितदादा पवार यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर अनेक तर्कवितर्क सुरू झाले. काही जण म्हणत होते की हा घातपात आहे, काही जण म्हणायला लागले की नाही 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 नाही, हा निव्वळ अपघात आहे. शरदचंद्र पवार साहेब सुद्धा स्वतः समोर येऊन, कॅमेरा समोर येऊन सांगू लागले की कोणी प्लीज राजकारण करू नका, हा केवळ एक अपघात आहे. खरं तर पवारांना हे स्पष्टीकरण देण्याची तेव्हा अजिबातच गरज नव्हती. त्याचं कारण असं आहे की या स्पष्टीकरणाने लोक आणखी जास्त चर्चा करू लागले आणि कदाचित हेच sharad pawar यांना अपेक्षित असावं, कारण अशी गोष्ट खेळणं हे पवार चांगलंच जाणतात. मीडियामध्ये सुद्धा त्यांचे जे भांड पत्रकार त्यांनी पोसून ठेवलेले आहेत आतापर्यंत, त्यांनी नेमकी तीच गोष्ट उचलली आणि रोहित पवारच्या सोशल मीडियावरच्या टीमने तर अक्षरशः धुडगूस घालायला सुरुवात केली आणि भारतीय जनता पक्ष, devendra faadanvis यांच्यावरच आरोप करायला सुरुवात केली की कदाचित हे त्यांचं षडयंत्र आहे आणि त्यामुळेच अजितदादा यांचा बळी गेलेला आहे. हा सगळा मूर्खपणा आहे खरं तर तसं पाहिलं तर, कारण जोपर्यंत ब्लॅक बॉक्समध्ये काय दडलेलं आहे हे समोर येत नाही तोपर्यंत त्यावर भाष्य करणं हा निव्वळ मूर्खपणा आहे. अनेक जण त्या दृष्टिकोनातून रिसर्च करत देखील आहेत की नेमका हा अपघात कसा झाला असावा. काही डॉट्स आम्ही पण जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आमच्याही लक्षात आलेले आहेत जे अजूनही कोणीही चर्चेत घेतलेले नाहीये. असे काही मुद्दे आहेत जे मांडणं अत्यंत गरजेचं आहे. त्यातला एक मुद्दा आत्ता इथे फक्त सांगून ठेवतो, यावर सविस्तर चर्चा आपण करणारच आहोत, पण एक मुद्दा लक्षात घ्या. अजितदादा पवार यांचं विमान कुठून टेक ऑफ झालं? mumbai, बरोबर आहे. मुंबईवरून 800च्या स्पीडनं, 800 किलोमीटर पर आवरच्या स्पीडनं हे विमान दाखल होतं baramatiमध्ये. baramatiमध्ये तिथे ATC नाहीये, रडार यंत्रणा नाहीये.
तिथे रेडिओ यंत्रणा नाही आहे, हे दुसरीकडे संपर्क करून सगळं मॅनेज करतात. आणि ती जी धावपट्टी आहे ती धावपट्टी मोठ्या विमानांसाठी मुळी नाहीच आहे, ती फक्त चार्टर्ड प्लेनसाठीच आहे. म्हणजे दादा ज्या विमानानं गेले तशा प्लेनसाठीच आहे ती. दोन धावपट्ट्या आहेत तिथे, रनवे 1 रनवे 2. यांना सांगण्यात आलं होतं रनवे 1 वर उतरा, हे तिकडे आले. दृश्यमानता कमी होती, जी की 300 किलोमीटर 3 किलोमीटर असायला हवी कमीत कमी, ती फक्त 800 मीटर होती. आता काही जण सोशल मीडियावर असं म्हणतात की जेव्हा विमान काय झालं तेव्हा तो धुका अजिबातच नव्हतं. अरे बाबा हो, विमान हे पूर्व दिशेला उडत होतं, ठीक आहे. सूर्याची किरण डायरेक्ट त्या पायलटच्या तोंडावर होती, डोळ्यांवर होती त्याच्या. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही ढगातून खाली येताय तेव्हाचं दृश्यमान आणि वरून खालून वर बघण्याचं दृश्यमान यात फरक असतो जमीन आसमानाचा. थोडा एव्हिएशनचा अभ्यास काही जणांनी करणं अत्यंत गरजेचं आहे, ज्यांना कोणाला यावर भाष्य करायचं आहे त्यांनी. दुसरं सगळ्यात महत्वाचं आहे की रनवे 1 आणि रनवे 2 यामध्ये पायलटचं कन्फ्युजन झालं आणि ते विमान कोसळलं, ठीक आहे. प्रश्न असा उपस्थित होतो, जर त्या विमानाला कोसळायचंच होतं, त्यात बिघाडच होता, तर ते mumbai ते baramati याच्या मध्ये कुठेतरी पडू शकलं असतं ना, ते नेमकं baramati मध्येच येऊन कसं काय पडलं? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि याच्या पलीकडेही आणखी असे काही मुद्दे आहेत जे पुढे येणार आहे, ज्याने कदाचित खळबळही निर्माण होऊ शकते. होऊ द्या, आपल्याला काही हरकत नाही. आपण फक्त एक फॅक्ट चेक म्हणून हा एक सादरीकरणाचा व्हिडिओ करणार आहोत, that's it. चला परत येऊ पवारांच्या राजकारणावर की कसं घाणेरडं राजकारण पवारांनी सुरू केलं होतं. ज्याप्रमाणे uddhav thackeray बोंबा मारत सुटलेले होते, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझं हे चोरलं, माझं ते चोरलं, त्याचप्रमाणे पवारही बोलतच होते ना, अजितदादांवर आरोप लावलेच होते ना, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझी माणसं चोरली, माझे आमदार खासदार सगळं चोरलं म्हणे. आरोप झालेच ना दादांवर सुद्धा, दुःख धरून होतेच ना हे. supriya sule, रोहित पवार, sharad pawar यांचं काय फार सख्य झालं होतं का गेल्या 2.5-3 वर्षामध्ये? जेव्हा जेव्हा हे एकमेकांच्या समोर आलेले आहे त्यांनी तर तोंड फिरवली आहेत एकमेकांकडे बघून. आज नरकाश्रू ढाळत आहेत हे. रोहित पवार म्हणतात की आमच्या दुःखाचा डोंगर कोसळलाय तेव्हा सुनेत्रा काकींना मी शुभेच्छा कशा देऊ सुचत नाहीये मला. हे बोलायला बरं सुचतं की अजितदादा बोलले होते त्यांची शेवटची इच्छा आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र व्हाव्या. हे बोलायला बरं सुचलं तुम्हाला, हे बरं लक्षात राहिलं तुमच्या. ह्यांचे सगळे नेते, खास करून शरदचंद्र पवार गटाचे सगळे नेते, अर्धे अधिक नेते, त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे पोचलेले भांड पत्रकार यांनी एक प्रोपोगेंडा चालवायला सुरुवात केली या गेल्या 2-3 दिवसांमध्ये की अजितदादा पवार यांची मनापासून इच्छा होती की दोन्ही राष्ट्रवादी मर्ज व्हाव्या, एक एक व्हाव्या.
आणि ह्या एक होणं म्हणजेच अजितदादा पवार यांना खरी श्रद्धांजली देणं आहे. म्हणजेच काय, अजितदादा पवार यांच्याकडे असलेले आमदार यांनी शरदचंद्र पवार यांच्याकडे जावं, घड्याळ घेऊन, साधं सुद्धा नाही, घड्याळ घेऊन, आणि मग supriya sule यांच्या अधिपत्याखाली काम करावं. हीच मनीषा ना. म्हणजे मग वरती अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याशी बोलाचाली करून, तोडपाणी करून किंवा वाटाघाटी करत, सेटलमेंट्स करत सुप्रिया सुळेंना केंद्रीय कॅबिनेटमध्ये कुठे फिट करता येतं का ते बघावं. हा सरळ सरळ गेम प्लॅन होता यांचा. ज्याप्रमाणे uddhav thackeray यांनी आवई उठवली होती की अमित शहा यांनी मला बंद खोलीमध्ये आश्वासन दिलं होतं अडीच अडीच वर्षांचं, हा त्यातलाच प्रकार आहे. आज अजितदादा पवार आपल्यात हयात नाही, त्यामुळे ही गोष्ट ठामपणे कोणीच सांगू शकत नाही की अजितदादा पवारांची ही इच्छा होती की नाही म्हणून. मात्र या लोकांनी या गोष्टीचा पूर्ण फायदा उचललाय. बरं, अजितदादा पवार यांना जर मर्ज करायचं होतं, हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणायच्या होत्या, तर ह्या अगोदर त्यांनी आपल्या भाषणांमधून तसे संकेत तरी दिले असते ना कधीतरी. नाही दिले. महानगरपालिकेमध्ये pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये काकांसोबत त्यांनी हातमिळवणी केली, ती तात्पुरती होती हे तेव्हा त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. देवेंद्रजींनी सुद्धा स्पष्ट केलेलं होतं की महानगरपालिका झाल्यानंतर राज्य सरकारमध्ये पुन्हा आम्ही तिघे जण असणारच आहोत, तिघेच जण असणार आहोत, हे तेव्हाच क्लिअर झालेलं होतं. मात्र दादांच्या निधनामुळे ह्या लोकांनी फायदा उचलण्याचा प्रयत्न केला, सॉरी, आणि ही आवई उठवली की दादांना दोन्ही राष्ट्रवादी मर्ज करायच्या होत्या म्हणून, एकत्र आणायच्या होत्या म्हणून. अरे असं जर असतं ना तर त्यांनी कुठेतरी लिहून तरी ठेवलं असतं, किंवा आपल्या बायकोला तरी सांगितलं असतं, किंवा मुलांना तरी सांगितलं असतं, किंवा जवळचे जे त्यांचे राजकीय सल्लागार आहेत अरोरा त्यांच्याकडे तरी काहीतरी बोलले असते ते, पण नाही बोलले. बरं, ही जी गोष्ट आहे की अजितदादा पवार यांना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणायच्या होत्या आणि वगैरे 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 करत हे शरदचंद्र पवार गटाचे जेवढे लोक रडारड करताय किंवा सांत्वना मिळवण्याचा प्रयत्न करताय, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, तसा प्रयत्न अजितदादा पवार गटाचा कुठलाही आमदार, कुठलाही कार्यकर्ता किंवा कुठलाही नेता करत नाहीये. यांच्यापैकी कोणीच बोलत नाहीये. ह्या मर्जच्या ज्या गप्पा आहेत, एकत्रीकरणाच्या ज्या गप्पा आहेत, या फक्त आणि फक्त शरद पवारांकडून चालू आहेत. कुठेतरी त्यांच्या आशा पल्लवित झालेल्या होत्या की पुन्हा एकदा आपण आपल्या पक्षाला उभारी देऊ शकतो म्हणून. कारण हे जर निवडून आलेले 40 आमदार जर मिळाले तर ताकद वाढते ना हो, राजकीय शक्ती वाढते ना, उपद्रव मूल्य वाढतं. मग त्या उपद्रव मूल्याचा धाक दाखवून राज्य सरकारकडे वाटाघाटी करता येऊ शकतात.
जे आजपर्यंत राजकारण, ज्याला आपण गलिच्छ राजकारण म्हणतो, पवार करत आलेले आहेत, तेच त्यांना पुढे करायचं होतं. ऍक्च्युली पवारांवर आम्हाला व्हिडिओ बनवायचा नव्हता. आम्ही ठरवलेलं होतं की 13 दिवसांसाठी शोक पाळायचा आहे आणि पवार कुटुंबियांवर कुठलाही व्हिडिओ बनवायचा नाही. मात्र यांनी भाग पाडलं. कसं राजकारण करू, करवलीप्रमाणे दादांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी मिरवून घेतलं सुप्रिया सुळेंनी. असं दाखवलं की आता दोन्ही राष्ट्रवादी माझ्या हातात आहेत, मीच आता बॉसर, असा त्यांचा एकंदर आविर्भाव होता. त्यानंतर ही मर्जच्या गप्पा, एकत्रीकरणाच्या अफवा ह्या कंडे यांनी पिकवल्या. त्याच्यानंतर अस्थिविसर्जनाच्या वेळेस अस्थिविसर्जन झालं की लगेच ही निराकरा नदीचं पाहणीकरण करायला गेले आणि लगेच मार्केटिंग स्टार्ट करून टाकले ह्या लोकांनी की बघा बघा बघा, योद्धा परत मैदानात, दुःख विसरून योद्धा मैदानात वगैरे वगैरे वगैरे. आणि दुसरीकडे तुम्ही सुप्रिया सुनेत्रा वहिनींना नाव ठेवता की पतीचं निधन झालेलं असताना शपथ कशी घेतली म्हणून. वाहारे तुमचं स्त्री दाक्षिण्य आणि पुरोगामित्व. इथेच फेल गेलेले आहेत पवार. झालंय काय माहितीये का की जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची कमान कार्याध्यक्ष बनल्यानंतर supriya sule सांभाळू लागल्या ना, तेव्हापासून ग्रहणच लागलं या पक्षाला बॉस, खरंच ग्रहण लागलं. आणि आता कसं झालंय की काकांमध्ये तेवढी ऊर्जा नाही राहिली हो. तो मनोज जरांगे किती जरी बोलला ना, बाबू काय ऊर्जा आहे, बाबू काय ऊर्जा आहे, आता नाही राहिली ती ऊर्जा, सिरियसली नाही होत राहिली. आणि हे मान्य करावं लागतं कुठं तरी. पवारांचे शब्द आहे, बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवावा लागतो म्हणून. आणि बरं पवारच म्हणतात वयाच्या 84व्या 85व्या वर्षी की तुम्ही अजून माझं पाहिलंच काय, काय पाहणं बाकी आहे अजून, तुमची किती अधोगती बघावी माणसानं maharashtra तल्या. पक्ष गेला, चिन्ह गेलं, आमदार गेले, सगळे गेले. अरे आता तर पुतण्या पण गेला रे, पुत्रवत पुतण्या गेला. लहानपणापासून जो अंगा खांद्यावर खेळला, ज्यानं आपल्याकडून राजकारण शिकलं, कर्तृत्व गाजवलं स्वतःचं, तो सुद्धा गेला सोडून. क्रूर खेळ खेळलाय नियतीनं पवार साहेबांसोबत. मात्र ही सगळी कर्माची फळ आहेत. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देते ईश्वर, हे सत्यवचन आहे मित्रांनो. नियती नजर ठेवू नये, आपली कर्मच आपल्यासोबत येणार आहे, बाकी काही नाही. असं हरकत नाही. यांचं हे हलकट राजकारण असंच चालू राहणार आहे. मात्र कुठेतरी असं वाटतं की नको त्या गोष्टीमध्ये राजकारण करू नका असं सांगणारे sharad pawar जेव्हा स्वतःच अशा गोष्टींचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतःची राजकीय कोडी भाजून घेण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा मात्र वाईट वाटतं, खरंच वाईट वाटतं. भाकरी फिरवा भाकरी फिरवा म्हणणारे sharad pawar यांचं अख्खं स्वयंपाकघर जळलेलं आहे, खाक झालंय, याची कदाचित यांना अजूनही जाणीव झालेली नसावी. असो, हरकत नाही. sunetra pawar यांनी शपथ घेतली आहे उपमुख्यमंत्रीपदाची, त्यांना शुभेच्छा. त्यांच्या हातून विधायक कार्य घडो, maharashtraमध्ये ऐतिहासिक असे निर्णय होऊन maharashtraच्या जनतेचं कल्याण होवो, अशीच त्या प्रभू श्री रामाच्या चरणी आमची प्रार्थना आहे. ईश्वर त्यांना त्यांच्या या अतीव दुःखातून बाहेर पडण्यासाठी बळ देवो, हीच सदिच्छा आहे. बाकी सांभाळून घ्यायला देवा भाऊ आहेच, एकनाथ भाई आहेतच. मात्र मध्ये उपद्रव मूल्य देणारे रोहित पवार, supriya sule आणि sharad pawar हे देखील आहेतच. तेव्हा इथून पुढे देखील sunetra pawar यांची राजकीय वाटचाल ही सोपी असेल असं तर अजिबातच वाटत नाही, मात्र ती सोपी व्हावी अशी देवाकडे प्रार्थना आहे. मित्रांनो, अजून बघूया पुढे पुढे काय काय होतंय ते, काय काय घडतंय ते. जे जे जसं जसं राजकीय नाट्य घडत जाईल तसं तसं ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. मूळ मुद्दा <coughs> पुन्हा तोच की ज्याप्रमाणे बंद खोलीतली चर्चा यावर uddhav thackeray आजही रडत आहेत की अमित शहाने वचन दिलेलं होतं अडीच अडीच वर्ष, तसंच रडगाणं आता इथून पुढे जन्मभर हे शरदचंद्र पवार गट जो आहे ना राष्ट्रवादीचा, हे रडणार आहेत. इथून पुढे आता कायम यांचं अरण्य रुदन असणार आहे की दादांची इच्छा होती एकत्र येण्याची, मात्र या लोकांनी बघा राजकीय स्वार्थासाठी एकत्र आले नाही. हे रडगाणं, हे अरण्य रुदन इथून पुढे कायम ऐकायचं आहे आता आपल्याला. आणि मी बेट लावून सांगतो, येत्या काही दिवसातच supriya sule सुद्धा हेच रडगाणं गाणार आहेत. तेव्हा बघूया किती लवकर गात आहेत ते. मित्रांनो, जाता जाता एक छोटीशी विनंती आहे. आपण एक व्हिडिओ बघितला ज्यामध्ये तुम्हाला कळून चुकलंच असेल की आपण कर्कग्रस्त रुग्ण जे आहेत त्यांचे औषधोपचार, त्यांचे नातेवाईक यांच्या जेवणाची सोय, हालाकीच्या परिस्थितीत असलेला शेतकरी, त्याचे लेकरं, त्यांच्या जेवणाची सोय, त्यांची पडलेली घरं बांधून देणं, यानंतर विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांचा गणवेश, वह्या, पुस्तकं, सगळं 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 आपण करतोय. आपण दत्तक घेतलेले आहेत 19 विद्यार्थी. या व्यतिरिक्तही आणखीच बरीच कामं आपली चालू आहे दिव्यांगांसाठी वगैरे. अन्नदान जोरात चालू आहे. यंत्रणा खूप मोठ्या प्रमाणावर आपण राबवत आहोत, मात्र यामध्ये कुठेतरी निधी कमी पडतोय मित्रांनो की यंत्रणा राबवण्यासाठी. तेव्हा हात जोडून विनंती आहे, ज्यांना कोणाला या सत्कर्मामध्ये आपलं योगदान द्यावंसं वाटतंय त्यांनी दिल्या दिलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर आपल्या इच्छेनुसार मर्जीनुसार जे काही योगदान सहकार्य करता येईल ते अवश्य करा. तुमचा एक एक रुपया त्या गरजूंच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आणणार आहे, त्यांना जगण्याची उभारी देणार आहे. आणि आज या निष्ठुर जगामध्ये देखील माणुसकी जिवंत आहे, संवेदनशीलता जिवंत आहे, हे दाखवून देणं त्यांना गरजेचं आहे, कारण त्यांना आधार देणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये योगदान द्या एवढीच विनंती. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर आम्हाला नक्की टाका, म्हणजे त्याची रीतसर पावती बनवून ती आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. वाट बघतोय मित्रांनो, आम्ही देखील आणि ते देखील, ज्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला स्मितहास्य आणायचं आहे, त्यांना आधार द्यायचा आहे. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.